आपण बघतोय छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूर तालुक्यातील हा मुख्य रस्ता आहे. गंगापूर ते कायगाव रस्ता हा आहे. कायगावला जोडणारा हा रस्ता जो अहिल्यानगरला जोडतो, त्या नगरची ही बिकट अशी अवस्था आहे. या रस्त्यावर रोज अनेक अपघात होत आहेत. अनेक नागरिक या चिखलात भरत आहेत. खरं तर पावसाळ्यात जर पाणी भरलेलं असेल तर या रस्त्याची अवस्था विचारायलाच नको. खरं तर ही खूप अशी ही शोकांतिका आहे. काय आहे ही रस्त्याची अवस्था आणि सध्या आपण बघतोय नागरिकांची काय भावना आहेत. आपण बघतोय गंगापूर कायगावचा हा मुख्य रस्ता आहे. अहिल्यानगरला कनेक्ट होणारा हा रस्ता आहे. आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्यात गड्डे आहे का गड्ड्यात रस्ते हाच समजत नाही. सध्या निवडणुकीचे वारे आहेत. आपण बघतोय नगरपालिकेचे इलेक्शन आहे. सर्वांना नगरसेवक बनायचे, परंतु नगरसेवक बनण्याआधी हा रस्ता कुठं गेला? नागरिक प्रश्न विचारतायत की हा मुख्य रस्त्याची ही जी हाल आहे, गड्ड्यात रस्ते आहे की खड्ड्यात रस्ते? खरं तर आपण बघतोय ही जी शोकांतिका आहे, खरंच मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना या रस्त्याचा जो त्रास आहे, रस्ता अक्षरशः हा रस्ता रडतोय, हा रस्ता म्हणतोय की मला कधीतरी बनवा. आणि हा रस्ता आता जी काही शोकांतिका आहे आपण रस्त्याची, नागरिकांना जो त्रास आहे तेच आपण जाणून घेणार आहोत. नागरिकांच्याही प्रतिक्रिया जाणून घेणार. रस्त्याने रोज जातात.
आता काय वाटायचं आम्हाला? आम्हाला तर असं झालं, आम्हाला दुःख नाही येतं. रोज जातो आम्ही, रोज येतो ह्या रस्त्याने. इतके आमदार खासदार ह्या रोडला असून, संभाजीनगरचं नाक आहे गंगापूर तालुका, तरी ह्या रस्त्याचं काम करू नये. रस्ता तरी किती घ्या, 5 किलोमीटर आहे हे. 5 किलोमीटर एवढं सगळ्या नगराध्यक्ष इतके लोक आहे, इतकेच भारी भारी लोक आहे इथं, तरी या रस्त्याचं काम करीना. प्रशांत बंब सारखे चांगले चांगले आमदार खासदार होऊन गेले इथं, तरी ते रस्त्याकडे बघा ना ते.
तुम्ही काही मागणी केली का नाही तुम्ही निवेदन?
आता आम्ही गंज 50 वेळेस त्यांना सांगितलं, इथं उपोषण केले, पण रस्त्याचं काही होतच नाही इथं. आम्ही रोज येतो, आम्हाला रोज प्रवास या दोन जिल्ह्याला जोडणारा रोड आहे साहेबा. दोन जिल्ह्याला जोडतो हा नगर, अहिल्यानगर आणि संभाजीनगर या दोन जिल्ह्याला जोडणारा हा रोड आहे.
आता नगरपालिकेचं निवडणूक आहे, निवडणुकीला नगरसेवक तुमच्याकडे मत मागायला येणार, तेव्हा तुम्ही काय सांगा?
नाही, आम्ही आता त्या मतावर आम्हाला वाटतं बहिष्कार टाकावा आणि आम्हाला हा रस्त्याचं काम करून द्यावा त्यांनी. सरळ सरळ आमची मागणी हीच आहे.
पडू राहिले, आम्ही कपडे देऊ राहिले घालून, चिखलात पडू राहिले. काय करायचं? लहान लेकर लेकर हा, त्यांना काही कळायला पाहिजे का नाही? आम्ही वस्त्रदान करू राहिलो त्यांच्यासाठी दिवाळीचं, जाऊन द्या वय.
म्हणजे इकडं या गड्ड्यामध्ये
रोज लोक रस्त्यात गड्ड्यात पडतात आणि तुम्ही
रोज गड्ड्यात पडते, कपडे देतो आम्ही त्यांना, जाऊन द्या, काय करायचं? लहान लहान पोरं सुद्धा असं काही दोन लेकरं, ती बाया वापिस गेली, असं असं आहे.
किती लोक रोज पडतात या गड्ड्यात?
मग 4-5 लोक पडते रोजचे ना, काय करणार तरी आम्ही तरी होय? लोकांना रोड सुधारता नाही येत का हा?
मग तुम्ही लोकांना म्हणजे तिथं काही मागणी केली नाही का आता तुमच्या घरासमोर?
आता काय मागणी करायची? ते लोक येतच नाही, काय करायचं तरी? लोक म्हणते मतदानाचे लोक म्हणते, काय मतदान देऊन काय उपयोग आहे का हा?
तुम्ही मतदान करणार आहे का मग आता?
हा, आम्ही करू लवकर मतदान. आता आमचे गड्डे सुधारले तर करू मतदान, नाही तर आम्ही करणारच नाही मतदान होय.
सध्या नगर परिषदच्या निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. नागरिक या रस्त्याची नक्कीच प्रश्न निवडणुकीला मतदान मागणाऱ्या उमेदवाराला विचारणार याबद्दल शंकाच नाही. त्याआधी आमदार खासदारांनी हा रस्ता बनवावा असेही नागरिकांचे मत आहे.